रवी मुळे, डॉक्टर संजय कुमार भोसले साहेब, नेत्राव बंधू, गंगेकर साहेब असतील, संदीप दादा मांडवे, सुधीर भाऊ अभंगराव, सुधीर भाऊ भोसले, प्रथमेश पाटील, चंद्रशेखर कोणपरी, दीपक दादा वाडदेकर, सागर पडगळ, आमचे मित्र मुन्ना भोसले, कसबे साहेब, घोडके साहेब, आमच्या महिला आघाडीच्या सर्व सुवर्णताई असतील, पूनमताई, वृषालीताई, शुभांगीताई, साधनाताई, चारुशीलताई, पूर्वाताई, तसेच रेखाताई, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना पक्ष, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, माझे पत्रकार आणि माझे तरुण मित्र आणि सहकारी, वडीलधाऱ्या मित्रांनो, वडीलधाऱ्या बंधू आणि भगिनीनो, जर चुकून कोणाचं नाव घ्यायचं असेल तर माफी असावी. माझे पत्रकार बंधू आणि सर्व माध्यमांचे प्रतिनिधी साहेब, आज तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवलाय तो सार्थ करण्याची वेळ आली आहे साहेब. पंढरपूर विधानसभा मतदारसंघ हा गेल्या 50 वर्षापासून पवार साहेबांचा वारसा घेऊन चालणारा मतदारसंघ आहे साहेब. देवभूमी आणि संतभूमी असा हा मतदारसंघ आहे. ज्यावेळी पवार साहेबांनी भरभरून असं सगळ्यांना दिलं, त्याच लोकांनी साहेबांना दगा दिला, आघाडीत बिघाडी करण्याचा प्रयत्न केला साहेब. असं असलं तरी जनता पूर्ण ताकदीने आदरणीय साहेबांच्या तुतारीच्या मागं उभी आहे. येणाऱ्या 23 तारखेला हे आपल्याला दिसून येईल. आपल्यासमोर असणारा भाजपचे विद्यमान आमदार मागच्या वेळेस खोकांच्या ताकदीवर कसेबसे निवडून आले होते साहेब. यावेळी जनतेने जी चूक केली नक्कीच दुरुस्त करण्याची वेळ आज आलेली आहे साहेब. आपल्या मतदारसंघामध्ये 3000 कोटीचा निधी आला, विकास केला, असं जे बोलबाला केलं जातं लोकांच्या समोर, जे आमच्या प्रत्येक गावामध्ये फ्लेक्सद्वारे सगळ्या लोकांना दाखवण्यात येतं, तो फक्त विकास साहेब कागदावरती दिसून येतोय. या मतदारसंघामध्ये फिरत असताना प्रत्येक गावचे लोक आम्हाला त्या त्यावेळेस बोलतात की या मतदारसंघामध्ये काय झालं. जिल्हा परिषदचे पण मतदार जे जिल्हा परिषद थ्रू काम झालेलं असेल ते सुद्धा काम त्या याद्यामध्ये आलेले आहे साहेब. पंढरपूर आणि मंगळवेढा जाताना जो रस्ता केलाय त्याचं उत्तम उदाहरण आहे, जो निधी कसा झाला असेल तो साहेब. या मतदारसंघामधलं पाणी प्रश्न हा प्रत्येक जी म्हणजे पाच पंचवार्षिकला गाजत आलेला आहे साहेब. आपला पंढरपूर थोडासा नदी काठ आहे, इथे पिण्याची पाण्याची सोय आहे. नदी असल्यामुळं, चंद्रभागा असल्यामुळं, विठ्ठलाची कृपा असल्यामुळं थोडंसं पाण्याचं इथं थोडंसं कमी आहे साहेब. मंगळवेढा शहरामध्ये पाण्याची अत्यंत बिकट अवस्था आहे. गेली 50 वर्ष फक्त पाण्यावरती निवडणुका लढवतात. विद्यमान आमदार, कैलासवासी आमदार साहेब या सगळ्यांनी पाण्यासाठी प्रयत्न केला पण कोणालाही यश आलं नाही.
माझ्या तरुण मित्रांना आणि माझ्या बंधूंना सांगायचं आहे, जर आपल्या या मतदारसंघामधला पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल ते फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडीचे सरकार एवढंच करू शकतात. आपण त्याच त्याच भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या 20 तारखेला काळजीपूर्वक मतदान केलं पाहिजे. आपल्यासमोर दोन्ही उमेदवार केवळ निवडणुकीपुरते या मतदारसंघामध्ये मला पाहायला मिळतात. काँग्रेसचे आमचे सहकारी काय त्यांच्यावरती जास्त बोलण्यात काय मजा नाही, कारण.